एकलहरे भागात धुळवड उत्साहात साजरी. महाराष्ट्राच्या अनेक भागांसह नाशिक शहरात रंगपंचमी साजरी केली जात असली तरी जिल्ह्याच्या काही ग्रामीण भागात मात्र धुळवड साजरी करण्याची परंपरा आजही कायम आहे. होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण आहे. नाशिक रोड जवळील एकलहरे सिद्धार्थनगर येथे सामाजिक कार्यात अग्रेसर गोविंदा फाउंडेशनच्या वतीनं धुळवड मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गोविंदा फाउंडेशनचे मार्गदर्शक सुखदेव अण्णा वार्डे, एकलहरे गावचे भूमिपुत्र राजेश राजोळे, सामाजिक कार्यकर्ते शांताराम काका कापसे, रामा शिंदे, रमेश चव्हाण, गणेश शेठ बचाटे, रियाज सय्यद, प्रकाश सोनवणे, भीमचक्र मित्रमंडळाचे तेजस गायकवाड, रहीम जाफर शेख, संतोष महिरे, अनिल सपकाळ, मुकुंद गडवे, भिकन गडवे, सर्वज्ञ फाउंडेशनचे दीपक बोरसे, सचिन साळवे, चेतन भोले, नाना देशमुख, गोविंद फाउंडेशनचे संस्थापक अभिषेक वार्डे, निलेश पवार, रोशन माळी, शंकर शाली, गणेश माळी, गणेश चव्हाण, मयूर शेळके, मुकेश सपकाळ, आकाश धात्रक, राहुल कापसे, करण कापसे आदींसह ग्रामस्थांनी धुळवडचा आनंद लुटला. आबालवृद्धांसह महिला वर्गानंही रंगांची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी प्रतिभा जगताप, कल्पना पटाईत, उज्ज्वला वाघ, कांताबाई वार्डे, संगीता माळी, सुमन रमेश चव्हाण आदींसह महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यावेळी ढोल ताशांच्या गजरात मनमुराद नृत्य करत उपस्थितांनी रंगोत्सव साजरा केला.